मनाची व्यथा. शब्दा शब्दांची केली गाणी, माझी कोणी नाही केली वाणी. शब्द नाही संपणार, लिहित राहणार वहीवर, लिहित राहणार वहीवर. रात्र गेली दिवस, बोलत माझं मन. नाही दिला ग कोणी मला वही आणि पेन. शब्दा शब्दाची केली रचना, रात्र दिवस काही सुचेना. रात्री लिहिली मी गाणी, डोळ्यात आलं माझं पाणी. वही माझी ग भरली, कोणाची आस नाही उरली. शब्दा शब्दाची केली गाणी, माझी कोणी केली नाही वाणी. रोज म्हणते मी मनाला, माझी वही दाखवू कुणाला. मीच माझे वाचून घेते, वाटत मला बरं. दुसऱ्याला वाचून दाखवणं नाही बरं. वही पेन घेतला दुकानावर, साठवले शब्द लिहिले वहीवर. शब्द साठवलेले लिहिले वहीवर. वही पेन घेतली दुकानावर. साठवले शब्द नाही संपणार, जीवन संपून जाईल, शब्द संपणार नाही. शब्दा शब्दांची केली गाणी, माझी कोणी नाही केली वाणी.
आशीर्वाद देऊन गेली माझी आई, कशी किमया आहे सरस्वती बाई. हाती घेतली वही पेन, लिहिलं मी गाणं. सरस्वती मायेने शिकवलं मला ज्ञान. जरी नव्हती मला आई, सरस्वती मायेने शिकवलं घाई घाई. शब्दा शब्दाची केली वाणी, माझी कोणी नाही वाचली गाणी, नाही कोणी वाचली गाणी. मनाची व्यथा. माझ्या कविताला लाईक द्या, सबस्क्राईब करा. काय.